अख्खा प्लॅन रेडी आहे. किल्ल्याच्या विकासाची अख्खी ब्लूप्रिंट. किल्ल्यावर 6000 झाडांची लागवड करायची. हेलिकॉप्टरमधनं पर्यटक वरनं किल्ला पाहतील. अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही, सांगून ठेवतो.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा कर, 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 बघतोस काय मुजरा कर.
आपले शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांच्या गडाचा फायदा जर रयतेसाठी होणार असेल ना, तर महाराज जिथं कुठं असतील तिथनं मान वर करून अभिमानानं आपल्याकडे पाहतील.
बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर.